श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की पंधरा जानेवारी रोजी येत आहे मकर संक्रांत. त्याच्या अगोदरचा जो दिवस आहे तो चौदा जानेवारी, तो असतो भोगीचा दिवस आणि सोळा जानेवारी हा जो दिवस आहे तो आहे किंक्रांत, म्हणजे काय तर करीचा दिवस. आता हे तीनही दिवस जो आहे तो मकर संक्रांतीचा सण खरं तर चालत असतो. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काय करायचं आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर आपण केस धुवावेत की नाही धुवावेत, कोणत्या दिवशी केस धुवावेत, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघत राहा. सर्वात पहिला प्रश्न येतो की मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपण केस धुवावेत का? तर मकर संक्रांत जेव्हा असते बघा, वर्षभरामध्ये बारा संक्रांती येतात. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यावेळी त्यांचं जे संक्रमण असतं तो दिवस संक्रांत म्हणून ओळखला जातो. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो आणि या कारणामुळे हिला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांत हा जो दिवस आहे किंवा ही जी तिथी असते ही सर्वात मोठी तिथी असते, परंतु या दिवशी आपल्याला केस धुण्यास मनाई असते. तर भोगीचा जो दिवस असतो म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदरचा जो दिवस असतो या दिवसामध्ये आपण केस धुवू शकतो, म्हणजे प्रत्येक स्त्री भोगीच्या दिवशीच केस धुते, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी केस धुवू नये असं म्हटलं जातं. याच्यामुळे केस धुण्याचं काम या दिवशी आपण वर्ज्य ठेवत असतो. तर या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची आहेत, काय करायचं आहे हे मी तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे. सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवतेचा हा जो दिवस आहे या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपण सर्वात पहिलं ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावं. घरातील प्रत्येक व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावं. मग भोगीचा दिवस असो किंवा संक्रांतीचा दिवस असतो, हे दोनही दिवस जे आहेत ते विशेष महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्योदय होण्याच्या अगोदर आंघोळ करून रेडी राहायचं आहे. भोगीचा दिवस आणि मकर संक्रांतीचा दिवस या दोनही दिवसांमध्ये, या दोनही तिथींना आपल्याला आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे किंवा मग पांढरे तीळ घालून आंघोळ करायची आहे किंवा मग काळ्या किंवा पांढऱ्या तिळांचं तुम्ही उटणं बनवू शकता. त्याच्यामध्ये गुलाबजल किंवा मग सुगंधित द्रव्य मिक्स करून त्याचं उटणं बनवून ठेवू शकतात आणि संपूर्ण महिनाभरसुद्धा हे उटणं जे आहे ते लावू शकता. याचं कारण काय आहे की तीळ जे असतात ते गरम असतात आणि या कारणामुळे थंडीच्या दिवसांमध्ये ज्या जे काही आपल्याला त्रास होतात तर अशा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तीळ टाकले तरीसुद्धा ते त्रास जे आहे ते हळूहळू आपले कमी होत जातात किंवा आपल्याला पुढचा येणारा जो सीझन आहे तो बाधत नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे नक्की मिक्स करायचे आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिलं काम आपल्याला करायचं आहे, सूर्याचा जेव्हा उदय होत असतो सूर्योदयाच्या वेळीच आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं किंवा मग सूर्याला अर्घ्य देताना ते आपण कुठून देऊ शकतो? अगदी तुमच्या घरामध्ये गॅलरीमधून सुद्धा जर तुम्हाला सूर्याचं दर्शन होत असेल, सूर्योदय होताना दिसत असेल तर तिथून तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. काय करायचं आहे, खाली एक ताट ठेवायचं आहे किंवा मोठं भांडं ठेवायचं आहे आणि आपला तांब्या असेल तर तांब्या भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ, काळे तीळ, फूल अशा गोष्टी ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे आणि या दोन या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला सूर्याला अर्घ्य देत देत खाली आपल्याच खाली जी आपण ताट ठेवलेलं आहे किंवा मोठी परात असेल, मोठं काहीतरी भांडं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी जे आहे ते घ्यायचं आहे आणि नंतर हे पाणी जे आहे ते आपण आपल्या घरातल्या झाडांना घालू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे सूर्यदेवतेला. एक प्रकारे आपण सूर्यदेवतेला पाण्याचं दान करतो, अशा पद्धतीने आपल्याला हे अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला शक्य असेल तर प्रत्येक व्यक्तीने सूर्याला अर्घ्य देण्याचा प्रयत्न करा, कारण हा जो दिवस आहे तो सूर्यदेवतेचा असतो. सूर्यदेवता एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असते आणि या का कारणामुळे हा दिवस जो आहे तो साजरा केला जात असतो. तर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली देवपूजा जी आहे ती करायची आहे. आपल्याला आपली देवपूजा जशी आपण प्रत्येक वेळी करतो तशाच पद्धतीने आपलं मुख्यद्वारावरती सुद्धा आपण काही उपाय करू शकतो, दिवे लावू शकतो, हळदीचं लेपन करू शकतो. असे बरेचसे उपाय जे आहेत जे तुम्हाला पहिल्यापासून माहीत आहे, जे आपण कंटिन्युअसली करत आहोत, तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या आहे. हा जो दिवस असतो या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी तर बाजरीची भाकरी आणि जे मिक्स भाज्यांची भाजी असते म्हणजे भोगीची भाजी जी असते ती करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी खिचडी खाण्याची पद्धत आहे. तर अशा तुमच्याकडे जर खिचडी खाण्याची पद्धत असेल तर तुम्ही खिचडी बनवा, ज्यांच्याकडे जी पद्धत असेल ती पद्धतीने तुम्ही ते बनवू शकता. याच्यानंतर प्रत्येक सुवासिनी स्त्रीसाठी हा जो दिवस आहे तो महत्त्वाचा असतो. या दिवशी बांगड्यासुद्धा भरल्या जातात. तर याच्यामध्ये विशेषतः हिरव्या बांगड्या ज्या असतात त्या भरण्याला विशेष महत्त्व असतं आणि त्याचबरोबर या दिवशी शृंगाराच्या वस्तूसुद्धा इतर महिलांना आपण दान करू शकतो. या वस्तू दान केल्याने आपलं आयुष्य वाढतं. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकवाचा विधीसुद्धा करत असतात. विवाहित स्त्रिया यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद कुंकू लावतात आणि विवाह साहित्याचे वाटपसुद्धा या दिवशी केलं जातं. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण असं हळदी कुंकू ठेवतो किंवा हळदी कुंकू करतो तर अशा दिवशी आपल्या पतीचं आयुष्य जे आहे ते वाढतं आणि आपलं सौभाग्यसुद्धा वाढत असतं. याच्यासाठी आपल्याला अशा वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दान करायच्या आहे. आता या वस्तूंमध्ये आपण कोणत्या वस्तू दान करू शकतो तर कुंकू असेल, टिकली असेल किंवा सौभाग्याच्या ज्या काही वस्तू असतील, मेहंदीचे कोन असतील, अजून खूप साऱ्या ज्या आपल्याला सौभाग्याशी रिलेटेड वस्तू आहेत, बांगड्या असतील, तर अशा वस्तू ज्या आहेत त्या शृंगाराच्या वस्तू आपण जर दान केल्या तर आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि आपलं सौभाग्यसुद्धा वाढत असतं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी इतर दानालाही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या काळामध्ये थंडीचे दिवस चालू असतात आणि या दिवशी तीळ म्हणा, तिळाचं दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. त्याच्यानंतर घोंगडी असेल, लाल वस्त्र असेल, लाल मिठाई असेल, शेंगदाणे असतील, तांदूळ, मूगडाळाची खिचडी असेल, त्याचबरोबर उडीद डाळीची खिचडी असेल, गूळ असेल, काळी उडीद डाळ अशा गोष्टी ज्या आहेत त्या दान केल्या जातात. जर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तू दान करत असाल तर आपल्या कुंडलीमध्ये शनी, राहू, केतू आणि सूर्यदेव हे आपल्याला शुभफळ प्राप्त करून देत असतात. आणि या कारणामुळे जर तुम्ही अशा वस्तू मकर संक्रांतीच्या दिवशी दान करत असाल तर अशा वेळी आपण सुद्धा श्रीमंत किंवा आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारत असते. त्याच्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तीला मूगडाळ असेल, उडीद डाळ असेल, खिचडी असेल, गूळ असेल, लाल मिठाई, शेंगदाणे किंवा घोंगडी, ज्यांना ज्या गोष्टी आवश्यक आहेत अशा वस्तू आपण या दिवशी दान केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर याच्या पुढे आपल्याला पशुपक्ष्यांची सेवा करण्याचं सुद्धा काम या दिवशी करायचं आहे. या दिवशी आपण एखादा तुमच्याकडे गोठा असेल किंवा गाय पाळत असतील किंवा मग कुठेतरी तुम्हाला गायी दिसत असतील तर यांना या दिवशी आपण हिरवा चारा घेऊन द्यायचा आहे. तर तुमच्याकडे जिथे कुठे गोठा असेल किंवा गाय पाळल्या जात असतील तिथे जाऊन तुम्ही हिरवा चारा घेण्यासाठी पैसे किंवा मग स्वतः हिरवा चारा जो आहे तो घेऊन गायींना देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर रस्त्यामध्ये गाय मिळत असेल तर तिला पालकची भाजी किंवा मग हिरवा चारा जो आहे तो आपल्याला घालायचा आहे. त्याचबरोबर पुढ पुढचं महत्त्वाची सेवा, आता पशुपक्ष्यांची सेवा करायची म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये मुंगीसारखे प्राणीसुद्धा येतात. मग अशा वेळी मुंग्यांना साखर आणि पीठसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. मग जिथे कुठे तुमच्या घराच्या आसपास तुम्हाला असं वाटतं किंवा मग आपण बघितलेलं असतं की काही ठिकाणी मुंग्या बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला दिसतात, एखाद्या झाडाखाली असतील तर अशा झाडाखाली तुम्ही गूळ आणि साखर किंवा मग पीठ जे आहे, साखर आणि पीठ जे आहे या गोष्टी ज्या आहेत त्या त्या झाडाखाली आपण ठेवून यायच्या आहेत. याच्यामुळे काय होईल की त्या मुंग्या ज्या असतील त्या ही साखर आणि पीठ जे आहे ते खाऊन घेतील. किंवा मग तुम्ही नारळामध्ये हे भरून ठेवू शकता आणि हा जो नारळ आहे तो मातीमध्ये थोडासा आपल्याला गाडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण त्याला होल ठेवून जर ह्या गोष्टी टाकल्या, भरल्या त्याच्यामध्ये आणि हा नारळ जर आपण एखाद्या झाडाखाली गाडून दिला तर हा जो हे जे अन्न आहे ते साखर आणि पीठ हे जे अन्न आहे ते मुंग्यांचं बऱ्याच दिवसांचं अन्न बनून जातं.
त्याच्यानंतर माशांना पिठाचे गोळे जे असतात ते घालायचे आहे. आपल्या आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला कुठे पक्षी येत असतील, पक्ष्यांचे थवे येत असतील तर त्यांना बाजरी देणंसुद्धा शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे आपले पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते सुलभ होत असतात. त्याचबरोबर काळ्या तिळांचा एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जर तुमच्यावर कर्ज जास्त झालेलं असेल आणि अशा कर्जातून तुम्हाला जर सुटका मिळवायची असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचा हा उपाय प्रत्येकाने नक्की करायचा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, मूठभर काळे तीळ जे असतात ते घ्यायचे आहे आणि संपूर्ण कुटुंबामध्ये जितके तुमच्या कुटुंबामध्ये व्यक्ती असतील, चार असतील, पाच असतील, तीन असतील, दोन असतील, जितके पण तुमच्या कुटुंबामध्ये व्यक्ती असतील तर त्यांच्या डोक्यावरून आपल्याला मूठभर तीळ जे आहे ते सात वेळा फिरवून घ्यायचे आहे आणि हे तीळ जे आहेत ते घराबाहेर जाऊन उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहे. जर तुम्ही अशा पद्धतीचा उपाय करत असाल तर याच्यामुळे रोग बरे होतात. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यासाठी हा उपाय आवर्जून तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी करा आणि जर आजारी नसेल तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीवरून अशा पद्धतीने हे तीळ जे आहे ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत उत्तर दिशेला आणि याच्यामुळे कर्जामधून सुद्धा आपली सुटका होत असते. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अमावास्येच्या दिवशी आपण काही उपाय करत असतो किंवा मग पितृपक्ष जो असतो त्याच्यामध्ये काही उपाय करत असतो. परंतु पितरांना आपण जर मकर संक्रांतीच्या दिवशी नैवेद्य अर्पण केला आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी जर श्राद्धविधी जरी केले तरी आपले पितर जे आहे ते वर्षभर प्रसन्न राहतात, कुटुंबामध्ये वंशवृद्धी होते आणि वैवाहिक जीवनसुद्धा आनंदी राहत असते. त्याचबरोबर या दिवशी तुपाचं दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुपाचं सेवन आणि दान केलं तर आपल्याला भौतिक सुख प्राप्त होतं असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या आहेत. तर याच्यापैकी सर्वात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे तुळशीचं रोप. आता तुळस आपल्या प्रत्येकाच्या घरी असते. आपण म्हणाल की आता तुळस काय आणायची, आमच्या घरी तर आहे. परंतु तुम्ही जर असं तुळशीचं रोप तुमच्या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी लावत असाल तर ते सुद्धा आपल्या प्रगतीचं आणि आपला व्यवसायाचा विस्तार होण्याचं एक प्रतीक आहे. त्याच्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपण नवीन असं तुळशीचं रोप आणून ते लावू शकतो. त्याच्यानंतर तांब्याची कुणाला जर काही भांडी खरेदी करायची असतील, म्हणजे आता देवघरामध्ये असेल किंवा मग तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तांब्याची काही व वस्तू पाहिजे असेल तर अशा वस्तूंची खरेदीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी केली तर ते अतिशय उत्तम मानलं जातं.
ही खरेदी करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस हा चांगला योग मानला जातो. त्याच्यानंतर स्त्रियांसाठी सुहागाचं जे साहित्य असतं म्हणजे त्याच्यामध्ये टिकली, बांगडी, गजरा, त्याचबरोबर पायातले पैंजण असतील, अंगठी असेल, तर अशा गोष्टी ज्या आहेत त्यांचंसुद्धा तुम्ही या दिवशी ह्या वस्तू ज्या आहेत त्या घरी घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला तीळसुद्धा या घरी या दिवशी घरी घेऊन यायचे आहे आणि त्याचबरोबर आपण झाडूची खरेदी जी आहे तीसुद्धा या दिवशी करू शकतो. असं म्हटलं जातं की या वस्तूंची खरेदी जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी करत असाल तर आपली प्रगती होते आणि व्यवसायाचा विस्तार होत असतो. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की तुळशीची पूजा या दिवशी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. आता तुळशीची पूजा करायची म्हटलं की रविवार आला तर आपल्याला तुळशीची पूजा करता येत नाही, कारण रविवारच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं. परंतु यावर्षी भोगीच्या दिवशी रविवार आलेला आहे आणि या कारणामुळे आपण भोगीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करू शकत नाही. पूजा करू शकत नाही म्हणजे काय, तर तिला आपण पाणी घालू शकत नाही. परंतु नित्य नियमाने आपण जसा दिवा लावतो तर तो दिवा आपण भोगीच्या दिवशी लावू शकतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पाणी पण घालता येणार आहे, दिवा पण लावता येणार आहे आणि तुळशीला सुद्धा आपण तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहे. काही जण सुगड जे असतात ते सुद्धा अर्पण करत असतात. तुमच्याकडे जर तशी प्रथा असेल तर तुम्ही त्या वस्तूसुद्धा अर्पण करू शकतात. त्याचबरोबर या दिवशी आपण म्हणतो की सुवासिनींचं लेणं किंवा मग सौभाग्याचे लेणे जे आहेत या गोष्टी ज्या आहेत त्या दान केल्या जातात. तर तुळशी मातेला सुद्धा या दिवशी जर आपण चुनरी दान केली म्हणजे काय, तर तुळशी मातेला आपण एक चुनरी तिच्यासाठी नवीन खरेदी केली तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही नवीन हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या तुळशीसाठी खरेदी करू शकता आणि तिच्यासमोर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टी ज्या आहेत ती त्या मी चौदाच्या संख्येने तुळशी मातेला अर्पण करणार आहे, तर तुम्ही तशा चौदा संख्येने सुद्धा म्हणजे काय तर काही बांगड्या असतील, टिकली असेल, अशा चौदा संख्या होईल अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही वस्तू घेऊन तुळशी मातेला या गोष्टी अर्पण करू शकता आणि नंतर याच गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या एखाद्या मैत्रिणीला किंवा एखाद्या गरजू स्त्रीला देऊ शकतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मकर संक्रांतीला हे दान करू शकता. तुळशीची पूजा करायची म्हणजे काय, तर तुळशीसमोर आपल्याला एक तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. तो सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला आपल्याला लावायचा आहे. हा जो दिवा आहे तो लक्ष्मीकारक असेल आणि लक्ष्मी याच्यामुळे आपल्या घरामध्ये खेचून येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची पूजा या दिवशी करायची आहे.